जिल्हा नियोजन समितीच्या विशेष निमंत्रित सदस्यांची निवड जाहीर झाली असून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार कैलास पाटील आणि गंगापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष खालेद नहादी यांच्यासह जिल्हा नियोजन समितीवर इतर 6 जणांची विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र जिल्हा नियोजन समिती अधिनियमातील कलम 3च्या पोट कलम 4 मधील तरतुदीनुसार जिल्हा नियोजनाचा अनुभव असलेल्या सामान्यपणे जिल्हा नियोजन समितीच्या क्षेत्रातील निवासी असलेल्या व्यक्तींची जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात येते. याच अनुषंगानं जिल्हा नियोजन समितीत माजी आमदार कैलास पाटील, खालेद नहादी जिल्हा परिषद सदस्यांसोबत नामनिर्देशित सदस्य आणि विशेष निमंत्रित सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीबद्दल माजी नगराध्यक्ष संजय जाधव, फैसल चाऊस, मोहसिन चाऊस, विजय वरकड, रावसाहेब तोगे, किशोर पाटील, विजय जयस्वाल, माजी सरपंच सिकंदर पहलवान, नाना सोनवणे, जुबेर नहादी, वाजिद कुरेशी, सुधाकर बोजवारा, गुलामशाह नवाब शेख आदींनी नियुक्तीबद्दल अभिनंदन केले आहे. Ibrahim Shaikh, MCN News, Gangapur.